सुतारवाडी हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी 10 वर्षांनी भरविली शाळा. Raigad OV News, Sutarwadi, Harishchandra Mahadik. सुएसोच्या द तटकरे माध्यमिक विद्यालय सुतारवाडीचे सन 2014 ते 2015 चे SSC चे माजी विद्यार्थी तब्बल 10 वर्षांनी आपल्या विद्यालयात येऊन गेट टुगेदरचा आनंद अनुभवाला. यामध्ये 18 मुली व 12 मुले असे एकत्र जमले होते. यामध्ये मितेश साळवी, ऋतिक कोदे, शुभम नकाशे, हितेश कोदे, सिद्धेश रेवाळे, मेहुल शिर्के, अतिश तारे, प्रणील शिर्के, मिलिंद दळवी, संकेत भोईर, करण भालेराव, शुभम नाकती, हिरामन गोसावी, रोहन पवार, सौरभ नाकती, प्रथमेश कोदे, सुशील नवशे, मयूर सासकार, साक्षी जांभळे, नीलिमा चिविलकर, मेघा शेपोंडे, स्नेहा मशेळकर, धनश्री निगडे, साक्षी दळवी, रसिका तवटे, सायली मोरे, दिव्या दळवी, प्रीती शेपोंडे, प्रणाली शिर्के, मोनिका दळवी इत्यादी 30 जण एकत्र आले होते. सुरुवातीला सर्व माजी शिक्षकांचे गुलाबाच्या पाकळ्यांनी वर्षाव करून स्वागत करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन झाले. सुतारवाडी हायस्कूलचे माजी शिक्षक शकील मोरवे आणि माजी विद्यार्थी रोहित तारे यांचे निधन झाल्याने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर माजी शिक्षक संभाजीराव शेलार, अधिकराव शेलार, सुरेश गायकवाड, पांडुरंग शिगवण, हरिश्चंद्र महाडिक, प्रदीप म्हात्रे या माजी शिक्षकांचा तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे, ज्येष्ठ शिक्षक शिवाजीराव मोटे, तसेच फिरोज सय्यद, संतोष पाटील आणि येरळ ग्रामपंचायतच्या उपसरपंच कविता तटकरे आदींचा माजी विद्यार्थ्यांतर्फे आकर्षक भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांनी आपला परिचय करून दिला. यामध्ये कोणी engineer, operator, Bajaj company, Godrej company, Amazon, शिक्षिका, गृहिणी, designer, software engineer, team leader, वकील, प्रोडक्शन मॅनेजर, प्रशिक्षक, क्वालिटी कंट्रोलर अशा विविध उच्च पदावर कार्यरत असल्याचे सांगितले आणि जुन्या आठवणी कथन केल्या. उपस्थित माजी शिक्षकांनीही 10 वर्षांपूर्वीच्या आठवणी जाग्या करून दिल्या. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांनी शाळेसाठी आणलेल्या आकर्षक भेटवस्तू विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे तसेच ज्येष्ठ शिक्षक शिवाजीराव मोटे यांच्याकडे सुपूर्द केल्या. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीराम काळे यांनी शाळेच्या प्रगतीबाबत माहिती सांगितली. त्यानंतर सर्व माजी विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांसमवेत शाळेच्या मैदानावर मोकळ्या जागी वृक्षारोपण करून आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या शिक्षिका साक्षी जांभळे यांनी केले तर प्रास्ताविक सायली मोरे हिने केले. शेवटी आभार प्रदर्शन ज्येष्ठ शिक्षक शिवाजीराव मोटे यांनी व्यक्त केल्यानंतर सर्वांनी सहभोजनाचा आस्वाद घेतला आणि गेट टुगेदरची सांगता करण्यात आली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel.
सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.